ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विद्यार्थ्यांनी अनुभवला लोकशाहीचा उत्सव. दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये डिजिटल निकालाचा थरार. दि न्यू इंग्लिश स्कूल, चंदगड येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली. खेडूत शिक्षण मंडळाच्या मार्गदर्शनाखाली 2025 ते 2026 या शैक्षणिक वर्षासाठी ही निवडणूक गुप्त मतदान प्रणालीद्वारे घेण्यात आली. विशेष म्हणजे मतमोजणी डिजिटल पद्धतीने स्क्रीनवर करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये निकाल पाहण्याची उत्सुकता आणि थरार द्विगुणित झाला.
डिजिटल बोर्डावर जाहीर झालेल्या निकालामुळे प्रत्येक मतानंतर निकालात होत असलेले बदल विद्यार्थ्यांसाठी नवीन अनुभव ठरले. निकाल समोर येता शाळेचे प्राचार्य RP Patil यांच्या अध्यक्षतेखाली नव्या मंत्रिमंडळाची प्रथम कॅबिनेट बैठक पार पडली. या बैठकीत विद्यार्थ्यांनी काही ठोस निर्णय घेत धडाकेबाज सुरुवात केली. या निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया प्राचार्य RP Patil, निवडणूक निर्णय अधिकारी VK Gawade आणि सहनिवडणूक अधिकारी TV Khandale यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य VN Kamble, सांस्कृतिक विभाग प्रमुख संजय साबळे, JG Patil, VN Mohangekar, Akash Chavan, TB Tarwal, Omkar Patil इत्यादी शिक्षकांनी विशेष मेहनत घेतली. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ही निवडणूक लोकशाही मूल्यांचा प्रत्यक्ष अनुभव देणारी ठरली. आजचा मतदार उद्याचा नेता ही संकल्पना खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांच्या मनात रुजली. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.